विजय वडेट्टीवार बेछूट आरोप का करत आहेत? बावनकुळेंनी नाना पटोलेंचं नाव घेत गुपित फोडलं. काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते झाल्यापासून विजय वडेट्टीवार यांनी प्रचंड आक्रमक धोरण स्वीकारल्याचं दिसून येत आहे. ते रोज कुठलीही भीडभाड न बाळगता महायुतीचे मंत्री आणि नेत्यांवर थेट आरोप करत आहेत. पुण्यातील मंगेशकर हॉस्पिटलमध्ये घडलेल्या घटनेनंतर त्यांनी लता मंगेशकर कुटुंबियांना दोष देणं सुरू केलं. यावर भाजपचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी वडेट्टीवारांना चांगलं सुनावलंय. तुमची स्पर्धा नाना पटोले यांच्याशी आहे. हे करीत असताना आपण कोणावर टीका करतो, त्याची समाजात प्रतिमा काय, समाजातील त्यांचं स्थान काय याचा विचार करावा, असा टोला बावनकुळे यांनी विजय वडेट्टीवार यांना लगावलेला आहे. विजय वडेट्टीवार हे आताच काँग्रेसच्या विधिमंडळाचे नेते झाले आहेत. त्यांना काँग्रेस नेत्यांना आपले अस्तित्व दाखवायचं आहे, नेतृत्व सिद्ध करायचं आहे, याकरिता ते नाना पटोले यांच्याशी स्पर्धा करत आहेत. याकरिता कुठल्याही विषयावर शहानिशा न करता आरोप करायचे आणि आपल्याकडे लक्ष वेधून घ्यायचं असा त्यांचा खटाटोप सुरू आहे, असा टोला बावनकुळे यांनी हाणला आहे. मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जो काही प्रकार झाला त्याची चौकशी सुरू आहे. नियमानुसार कारवाई केली जाणार आहे. काही चुका झाल्या असतील तर त्या दुरुस्त केल्या जातील. विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा त्या लक्षात आणून द्याव्यात. दुरुस्ती करण्यात पुढाकार घ्यावा. स्फोटक विधाने करण्याआधी त्यांनी काही तपासून घेतलं पाहिजे. आपण कोणावर आरोप करतो त्याचे समाजातील स्थान आणि प्रतिमा काय याचा विचार करावा, असा सल्ला बावनकुळे यांनी वडेट्टीवारांना दिलेला आहे.
नाही, विजय वडेट्टीवार हे जरा आता ते नवीन नवीन पक्षनेते झाले आहे विधानमंडळामध्ये, त्यांना आता थोडं अजून थोडं प्रमोशन करून घ्यायचं आहे पक्षाकडनं. तर आता नानाभाऊ पटोले आणि त्यांची जरा आपसामध्ये कॉम्पिटिशन चालू आहे, कोण लवकर बोलेल, का लवकर बोलेल, कसं बोलेल. मला वाटतं वडेट्टीवारजी, आम्ही त्यांनाही सांगितलं मागच्या वेळी की जो काही रिपोर्ट शासनाकडे आहे, जे काही अहवाल शासनाकडे आलेले आहेत त्यावर शासन कारवाई करताय आणि शासनाने कारवाई केली आहे. खरं तर यांच्या काळातलं काढलं तर खूप मोठं होईल, त्यात राजकारण होईल. त्यामुळं जे काही झालं आहे पुण्यामध्ये लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे त्यावर शासनाने गंभीर कारवाई करण्याचा सुरू केलेला आहे. काही कारवाई झालेल्या आहे, पुढे होतील. पण लता मंगेशकर हॉस्पिटलचं जे काही त्या ठिकाणी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ज्या चुका आहेत त्या चुका दुरुस्त करण्याकरता त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि शासन जी कारवाई करेलच त्यावर लक्ष दिलं म्हणजे काय शासनाच्या कारवाईकडे जरा वडेट्टीवारांनी एकदा ते अहवाल वगैरे त्यांनी तपासून घेतला पाहिजे, ते प्रमुख नेते आहेत, तर त्यावर आम्ही कारवाई करू.
Bureau report, SBN Marathi.